चाललं ना? अं, नमस्कार मित्रांनो, मी सुयोग हरिभाऊ मंडलिक, Are Vaa Aramba Wellness आरोग्य सल्लागार. या आमच्या भगिनी आहे. अं, यांना अं, गुडघ्यांचा खूप त्रास होता. तर गेल्या दोन महिन्यापासून मित्रांनो आमच्या भगिनी हे ऑर्थो किट घेत आहे आणि ज्यूस घेत आहे. तर त्यांच्याच तोंडून त्यांना एक मेडिकल रिझल्ट भेटलेला आहे आज त्यांना अं, त्यांच्याच तोंडून ऐकून अं, ऐकून घेऊन या त्यांना काय काय रिझल्ट भेटला. ताई नमस्कार.
हो.
नमस्कार. अं, ताई, तुम्ही हे केव्हापासून घेताय?
अ, दोन महिने होत आले.
हां.
दोन महिन्यापासून घेते.
हां.
पडला गुडघ्यांना आराम पडला, मणक्यांना पडला.
अं, तुम्हाला दोन महिन्यामध्ये काय काय आराम पडला ते आमच्या अं, जे इतर लोकांना घेणार आहे त्यांना सांगू शकता तुम्ही?
हा, मग गुडघ्यांना पडला, मणके दुखत होते, मणक्यांना पडला, पोट साफ होतं, चांगलं वाटतं.
हातपायांना एकदम ठणठणीत वाटले, ते तुम्हाला रग लागायची ते थांबलं, हातपायांना मुंग्या यायच्या त्या थांबल्या, तुम्हाला झोप चांगली यायला लागली.
हातपायांना. हा, ते थांबलं. हा.
तर तुम्ही अं, आता इकडून पुढे हा कोर्स पूर्ण कंटिन्यू करणार, पुढचे राहिलेले कोर्स पूर्ण करणार?
हा. हा, करणार आहे.
काही अडचण?
नाही नाही.
ओके. अं, आमचे आपल्या इतर लोकांनी पण घेतलं पाहिजे असं तुम्ही त्यांना सांगू शकता?
हा, हो.
हं. ता- ताईंचा चांगला आराम पडलाय ताईंना आणि इतर पुढचा कोर्स पण ते पूर्ण करणार आहे. आणि मला Are Vaa Aramba Wellness किंवा जे लोक व्याधीत असतील गुडघे यांना पण आम्ही नम्रतेची विनंती विनंती करतो की हे प्रॉडक्ट तुम्ही कंटिन्यू Are Vaa Aramba ortho हे कंटिन्यू तुम्ही घ्यावं पुढं. ओके, धन्यवाद.